ब्रॉट टू यू बाय टेक्नोस पार्क ट्वेंटी सिरीज स्मार्टफोन्स भारतीय जनता पक्षाने सेल्फ गोल केला त्याच्याबद्दल त्यांना सारा अभिनंदन मुंबईसारख्या शहरामध्ये मनसे असेल काय किंवा शिवसेना असेल काय यांनी अगोदर आंदोलन उभं केलं होतं लुंगी हटाव पुंगी बजाव असं आंदोलन केलं त्याच्यानंतर उत्तर भारतीयांच्या विरोधातलं आंदोलन केलं आणि मनसेने चक्क आणि या ठिकाणी छठ पूजा जी असते त्या छठ पूजेलाच विरोध केला आणि अनेक बिहारमधल्या राहणाऱ्या लोकांना त्यांनी त्रास दिला मारला ही अशी परिस्थिती आहे मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांनी भारतीय जनता पक्ष नरेंद्र मोदी यांना पाठिंबा दिला त्यामुळे बिहारमधील जनता आणि बिहारमधले कार्यकर्ते मुंबईचे राहतात उत्तर प्रदेशमधले कार्यकर्ते जे मुंबईमध्ये राहतात आणि साऊथ इंडियन जो आहे की ज्याला बीजेपी जे जवळची वाटत होती त्यांना आता असुरक्षित वाटायला लागले आणि आणि जण आता लोकसभेची उमेदवारी आम्हाला वंचितच्या वतीने करायचं आहे असा संकेत त्या ठिकाणी देतात आहेत